जय भीम, जय शिवराया. Sanjay Shankar Jagtap ambulance driver channel आपले सहर्ष स्वागत करत आहे. आजचा दुसरा दिवस, विषय बहुजन समाजाची चार धाम यात्रा. जन बहुजनाच्या परिवारात स्वतःच्या मनाला, जीवनाला, संसारात सगळीकडे शांतता भेटावी आणि मार्ग खुले व्हावे म्हणून धाम यात्रा करतात. ज्यांनी आपल्या जीवनाचं शांतता भेटेल, परिवाराला शांतता भेटेल, ह्याच्यासाठी चार धाम यात्रा करतात. 80% भारतातल्या बहुजन समाजाने ही यात्रा कुठल्या महापुरुषाची करावी आणि कुठल्या अमर आत्म्याची करावी, ज्यानं आपलं परिवार, आपलं जीवन, आपलं विचार, हृदय, हे संपूर्ण परिवार, ह्या सगळ्या गोष्टी ज्यानं धामची यात्रा केल्यावर जी शांतता भेटती ती शांतता ही कुठले धाम केल्यानंतर भेटली पाहिजे, हे 80% समाजाला समजलं पाहिजे. तर ही आपली यात्रा आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची. तर ही धाम आहे. पहिला धाम म्हणजे महू, मध्य प्रदेशमध्ये महू इथे 14 एप्रिल 1891 ह्या टायमाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जन्माला आले. हे पहिलं धाम. दुसरं धाम म्हणजे तारीख 1913 अमेरिका, उच्च शिक्षण कोलंबिया विश्वविद्यालय, 7 समुद्राच्या पलीकडे जाऊन शिक्षण घेतलं. आजकाल शिक्षण घेतलं तर लोक आपलं जीवन, आपला परिवार आणि तिथंच राहायचा विचार करतात. हे 1913ला कोलंबिया उच्च विद्यालयात शिक्षण घेऊन, विश्वविद्यालय, कोलंबिया विश्वविद्यालय ह्या ठिकाणी शिक्षण घेऊन भारतातल्या 80% समाजासाठी आले. आणि तारीख 14 एप्रिल 1956ला एका टायमाला ही 6 लाख लोकांना ही त्यांचं जीवन कसं जगेल, त्यांचा परिवार कसा सुखी राहील, त्यांना सत्यमार्ग कसा सापडेल आणि ह्या सगळ्या गोष्टीची त्यांनी दीक्षा नागपूर दीक्षाभूमीच्या इथं त्यांनी दीक्षा दिली सर्वांना. हा तिसरा धाम. आणि चौथा धाम म्हणजे 6 सितंबर 1956ला मुंबई ते दादरला चैत्यभूमी ही अंतिम यात्रा. हे बहुजनाचे परिवारातले डोक्यातला विचार, हृदय शांतता या सगळ्या गोष्टी जिथं प्राप्त होत्यात हे बहुजनाचे हे आहेत चारोधाम. ही चारोधाम केल्याच्या नंतर बहुजनाचे प्रश्न सुटणार आहेत. ही बाकीचे यात्रा करून तुम्ही परत आला तर परत तुम्ही कर्ज काढून गेलेला असाल आणि माघारी आल्यानंतर अजून हाय ती डोक्यातले विचार जाणार नाहीत. ह्या चारोधाम ज्यांनी ज्यांनी केल्यात, ही चारोधाम जे जे करतात त्यांच्या परिवारामध्ये शांतता, डोक्यात, हृदयात सगळ्यात शांतता येऊ शकते. खरं का खोटं बघा, ह्या तारखा आहेत त्या ह्या जन्माच्या ज्ञानाच्या, ज्ञान कधी घेतला, जन्म कधी घेतला आणि सांगितलं कधी, कुठल्या ठिकाणी आणि कधी अंत झाला, ह्या जे सत्य आहे ह्या सत्याच्या मागे जावं. हे 80% बहुजन समाज, आणि ही एक वेळा नाही, हे लाख वेळा आणि मरेपर्यंत ह्या प्रत्येक माणसाने आणि प्रत्येक माणसाला ज्यावेळेस हे कळल त्यावेळेस ह्या प्रत्येक लोकांना त्या गोष्टीचा फायदा भेटेल. जय भीम, जय शिवराया. मला सर्च करा, सदस्य बना आणि लाईक करा. Sanjay Jagtap ambulance driver channel.